भीम नमो बुद्धाय. अरे भीमाबाईच्या एकट्या पोरानं, अरे भीमाबाईच्या एकट्या पोरानं कहर केला ओ my, कहर केला ओ my. जो तो जय भीम कराय लागला जहार गेला ओ my, जो तो जय भीम कराय लागला जहार गेला ओ my. अरे भीमाबाईच्या एकट्या पोरानं, अरे भीमाबाईच्या एकट्या पोरानं कहर केला ओ my. जो तो जय भीम कराय लागला जार गेला माय, जो तो जय भीम कराय लागला जार गेला माय. काल पाटलाची वाटत भीती, आता डीएसपी झाले किती. काल बंडी बाटत होती, आता मोटारी आल्या हाती. अरे ये काल पाटलाची वाटत भीती, आता डीएसपी झाले किती. काल बंडी बाटत होती, आता मोटारी आल्या हाती. कालचा महार विमानामध्ये सवार झाला ओ my, कालचा महार विमानामध्ये सवार झाला ओ my. जो तो जय भीम कराय लागला जहार गेला ओ my, जो तो जय भीम कराय लागला जहार गेला ओ my, जो तो जय भीम कराय लागला जहार गेला ओ my. कसं वाटलं दादा नक्की कमेंट करून सांगा बरं. जय भीम लिहा. मी स्वतः बनवलेलं नाही आहे हे, खूप खूप पुराणं वामन दादा कटकचं गीत आहे आणि माझ्या तोंडामध्ये होतं, मग मी गायला प्रयत्न केला. कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. कसं आहे, काही येत राहते, गुणगुणत राहतो. छोटा मोठा सिंगर आहे आणि छोटे मोठे व्हिडिओ बनवत राहतो. दादा सपोर्ट करता तुम्ही, हेच एवढं मला एवढंच आनंद आहे. कारण तुम्ही मी एकटा आहे, मला परिवार नाही आहे, माझा परिवार तुम्ही आहे. कारण परमेश्वरानं माझे दोन्ही भाऊ घेऊन गेला परमेश्वरापाशी. आई आहे आणि छोटासा परिवार आहे. स्वप्न आहे काहीतरी करण्याचं, फक्त तुमच्या आधारे करत आहे. तर तुमच्या सपोर्टमुळं दादा ह्या गरीब लेकराला समोर घेऊन जा, कारण तुम्ही नेऊ शकता दादा. कारण तुम्हीच माय मायबाप आहे, तुम्हीच माय भाऊ बंध आहे, मी तुम्हीच माझ्या बहिणी आहे दादा. ह्या कारणामुळं ह्या गरीबाले सपोर्ट करा दादा, कारण ह्या गरीबाले तुमच्याशिवाय कोणी नाही बरं. कारण अगोदर मला मॅट मॅट म्हणायचे लोक, अगोदर भले भरपूर मॅट म्हणायचे, आताही मला मॅट म्हणतात दादा. गावात मी व्हिडिओ बनवतो ना, मला लोक मॅट म्हणतात, शिव्या देतात, हसतात मला दादा. लोक काही ना काही बोलतच राहतात, मी इग्नोर करतो दादा, तरी व्हिडिओ बनवत बनवत राहतो दादा. मला व्हिडिओमध्ये तकलीफ देतात लोक, तरीही मी व्हिडिओ बनवतो दादा. मला हसतात, कमेंट करतात, वाईट वाईट बोलतात, तरी मी इग्नोर करतो दादा, कारण तुमच्यासाठी. आणि मला तुमच्यावर विश्वास आहे दादा, तुम्ही माझ्या मेहनतला फळ देणार आज न उद्या. मला सपोर्ट करा दादा, नक्की सपोर्ट करा, कारण तुमचा सपोर्ट लय महत्त्वाचा आहे दादा. गरीबाचा लेकरू आहे दादा आणि तुम्हाला समोर न्यायचं आहे, त्या कारणामुळं गरीबाचा लेकरू आहे दादा. प्लीज माझ्या व्हिडिओला बघत चला. मी मी तुम तुम्ही जसे म्हणा त्या पद्धतीचे व्हिडिओ बनवणार दादा, तुम्ही जसे म्हणा त्या पद्धतीचं करणार दादा. फक्त तुम्ही मला सांगा दादा, कमेंटवर सांगा की मी व्हिडिओ चुकीचे बनवतो का वाईट बनवतो, मी व्हिडिओ कसे बनवले पाहिजे आणि कशी व्हिडिओ चालणार माझे, कोण कोण बघतात व्हिडिओ, कुठून कुठून बघतात, नक्की कमेंट करा दादा. म्हणजे कारण दादा मला समजन का मी सुधारणा कुठल्या केल्या पाहिजे. अनपढ माणूस आहे दादा, गरीबाचं पोरग आहे दादा, मातीतलं जीवन आहे दादा. त्या कारणाच्यानं सांगतो, तुम्हीच माय माय बाप आहे, तुम्हीच माय सर्वस्व आहे दादा. त्या कारणामुळं हात जोडून विनंती करतो दादा, सपोर्ट करा माया, तुम्हाला तुमचा सपोर्ट पाहिजे दादा. हात जोडून विनंती, तुम्हीच माय बाय बाप आहे, भाऊ नाही आहे, माय माय आहे एक देवाने ठेवली, ती बिमार आहे ती दादा, परिवार पोसा लागते दादा. त्या कारणामुळं सपोर्ट कर दादा, सपोर्ट कर, बस तुझे आशीर्वाद पाहिजे, दुसरं काहीच नाही. मी धनदौलत मागत नाही दादा, कोणाला धनदौलत मागत नाही, कोणाला म्हणत नाही की मला पैसे द्या म्हणून. मला पैसे नाही पाहिजे, तुमच्याजवळ धनदौलत नाही पाहिजे दादा, तुमचा आशीर्वाद पाहिजे. आणि माझे व्हिडिओ बघत चला दादा तुम्ही, आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा दादा. कारण दादा मी वावरात आलो आहे दिवा लावण्यासाठी, दिवा लावला दादा मी, आता घरी चाललो तर माझ्या मनात कसं गाणं आलं, मी म्हटलं दादा आवडलं नक्की कमेंट करून सांगा दादा. कारण गरीबाचं लेकरू आहे दादा, तुम्ही सपोर्ट नाही करणार तर कोण करण बापा, सांगा बापा तुम्ही. कारण गरीबाचं लेकरू आहे दादा, हात जोडतो, विनंती करतो, पाया पडतो दादा. काय चुका होत असेल तर नक्की कमेंट करून सांगा मले. मी गरीबाचं लेकरू आहे, चुका होत असेल माया, कारण अनपढ माणूस आहे दादा, मी शिकलेला माणूस नाही आहे, अनपढ माणूस आहे, त्याच्यानं सांगतो दादा, चुका होत असेल नक्की कमेंट करून सांगा का तू चुकून राहिला, इथे तुला चूक दुरुस्त करायची आहे. मी त्या पद्धतीचं तुमच्या मना तुमच्या मनाप्रमाणे वागन दादा, फक्त सपोर्ट करा, तुमचा आशीर्वाद द्या दादा. मला पैसा आदला नको तुमच्याजवळून, मला काहीही नाही पाहिजे, फक्त तुमचा आशीर्वाद पाहिजे, एक छोटासा लाईक पाहिजे आणि कमेंट पाहिजे, त्याच्यानं माझं मनोबल वाढते दादा. मला वाटते की माझ्या परिवाराला माझे व्हिडिओ आवडते, त्या कारणामुळे दादा मी भरघोस व्हिडिओ बनवतो तुमच्यासाठी. कारण तुम्हीच माझं स्वप्न साकार करू शकता दादा, दुसरं कोणी नाही. तो येणारा मोदी पण नाही आणि मुख्यमंत्री कोणीच नाही, माझा साथ, माझा परिवार, तुम्ही माझं स्वप्न साकार करू शकता. मला फक्त एवढंच आहे की माझं स्वप्न साकार करा दादा, बस याच्यासाठी मी तुम्हाला भीक मागतो दादा. पैसा आदला नाही मागत दादा, मला पैसे गरज नाही दादा, नाही नाही, मला पैसे नाही पाहिजे, मला तुमचा सपोर्ट पाहिजे. तुमचा सपोर्ट लय महत्त्वाचा आहे दादा, तुमचा सपोर्ट एवढा महत्त्वाचा आहे माझ्या, मला मी सांगू शकत नाही. ह्या गरीबाला सपोर्ट करा दादा, याची भीक मागतो दादा मी तुम्हाला. जय भीम, नमो बुद्धाय दादा. शेअर करा, पाहत राहा व्हिडिओ माझे आणि कमेंट करून सांगा दादा व्हिडिओ कसे आवडते माझे तुम्हाला.